नित्यसेवादिवस 6 वा अध्याय 16 वा. स्वामीचरित्रसारामृत अध्याय 16 वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणा ते श्री दत्त बोर पकोडत अक्कलकोट वास केला. जे झाले त्यांचे भक्त त्याच स्वामी स्वतः एकदा त्यांचे चरित्र महादुसऱ्यातील प्रसिद्ध मुंबई शहरात हरिमनामे विकेत आनंद होते नांदते निर्वाण करणे नोकरीने कोकणाप्रती राजापूर तालुक्यात इटेगाव सुंदर हरिभाऊ तिथे राहणार जात मराठी त्यांचे ते खोत त्याच गावात होते संपटपूरचे त्याच गावी त्यांचे माता मंदिर राहते. मुंबई त्यांचे मित्र ब्राह्मण उपणपणे ते करतो व्यापार तोटाला त्याचे एका स्वामी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कारणे तेव्हा भाव धरून म्हणी नमस्कार केला स्वामी ते जरी 8 दिवसात मी होईल कर्जमुक्त तरी दर्शन तर अक्कलकोट येईल. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र आफूचा वापर करतात त्यात आपणा नुकसान सत्य यायचं वाटले. त्यांनी काढली एक युक्ती बोलावणे पंडिता प्रती सर्व वर्तमान सांगते म्हणते काय करावा हे नुकसान बरेचसे द्रवण आम्हापाशी फिरत होता पुरुषी बटा लागेल आमच्या. तेव्हा पंडित बोलले मला काही कर्ज झाले निघाले माझे दिवाळी आज संशय असे ना तुम्ही हवा कर्जमुक्ती अशी करा युक्ती एक तुमचा होऊन मालक लिहून देते पिढीवर आपूचा भाव वाढला व्यापारात पाहिला हे सांगा पंडिताला मारवाडी आला आनंद अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत वास करतात त्याची कृपा सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोट जाता समर्थाचे दर्शन घेता पूजन करते भक्ताने. तेव्हा समर्थ त्या शिवराम मारुती असे नामे दिदले त्रिवर्गास अनेक मंत्र दिले. पंडित राम म्हटले गजानन शिवराम दिदले मारुती हरिभाऊ म्हटले की तिके केले कृपा. मग समर्थ त्यावेळी त्रिवर्ग जवळ बोलवले तिघांशी 3 श्लोक दिदले मंत्र म्हणून एका श्लोक गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः ऐसा मंत्र हरिभाऊ दिदला असं समर्थ तेव्हा त्यांच्या आनंदात ते पारावार नसायचे. दुसरा मंत्र गजानना त्यावणे श्री दिदला तेव्हा त्यांच्या मनाला आनंद झाला बहुसा. श्लोक आकाशात पतितो यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशपती गच्छति. मग संतोष त्यांचे मन मग पंडित जवळ घेऊन एक मंत्रोपदेशन पावन केले. त्या ते श्लोक इदमेशम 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 300 रुपये ते आणले 300 रुपये त्यांनी आणले होते मुंबई त्याचे काय करावे म्हणून विचारले समर्था ते याचा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्याला लागून त्याच्या पादुका बनवून येथे आनंद सत्र काय दिवस गेले बरे त्रिवर्ग एका अवसरी उभं राहून जोडल्या करी आज्ञा मागती जाव्या आज्ञा मिळाली त्याशी आनंद आले. मुंबईशी हरिभाऊच्या मानशी ध्यास लागला स्वामी त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा पायी वागी भक्त सखा दिला नाही गोळा हरिभाऊने एके दिनी समर्थ सानिध्य देऊन दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांचे ठेवले. तर समर्थ याप्रती घेऊन मांडीवर ते वरदहस्त सतर्गती मस्तक त्यांचे ठेवले. म्हणते तू माझा सुत झाला अशी आता निश्चित परिधान करी भगवे वस्त्र संस्था दे सोडून मग छाती कपडे जोडे समर्थांची दिली ती घेऊन त्यावेळी परिधान केले सत्वर आत्मलिंगा पादुका सत्वर देते हरभती करी म्हणते जाऊन सागर तिरी कल्ला बांधून राहावे जाऊन आता सत्वर लुटी आपला संसार लोभ मोह अणुमात्र चित्ते तो अन धरावी.
आज्ञा ऐकून ऐसे आनंद झाला. माणसे सत्वर आले मुंबईशी साधवे शिकवणे असं हरिभाऊने काय केले, ब्राह्मणाचे बोलवले संकल्प करून ठेवले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारण्या त्यांची कांता ती कर बहुत आकत घेत उरडबवणे घेत उरबडवणे विनते कर जोडून अद्याप करे अंतर हा आपला विचार सोडून द्या प्राणप्रिया. ऐसे त्याचे उत्तर ऐकून स्वामी कमर समाधान बहुत प्रकारे करते. त्याचे स्त्रियाच्या अंगावर अलंकार ते लुटले समग्र ते दिले शुभ्र वस्त्र परिधान करावा. आत्मलिंग समर्थ स्वामी सुद्धा ते दिले होते. त्या पादुका असते मठा माझी राहिल्या मठा माझे स्थापिल्या कामाटे त्या समय मठ स्थापिले असे हरिभावन गोसावी मठा माझे राहिले. येथे श्री स्वामीचे सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा भाविक भक्त पुरुषोत्तम षोडशाध्याय गुळा श्री रस्तु शुभम भवतु. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्याय कथा संदर्भ प्राख्याचे मुंबई शहर तेथे येऊन स्वामी कर मठ स्थापित समर्थाचा स्वामी नामाचे भजन त्याचे चरित्राचे कीर्तन त्यानुसार स्वामी सत्यनारायण स्वामी स्वतः जननी काकूबाई नामे करून तिने वृत्त ऐकून दुःख केले आणि वर निज माता शोकपात दुःखित झाले अंतकरणे ते लागे सावरण धरले सतप्रेमाने नाना प्रकार स्वामी सुद्धा मातेचे समाधान करीत मधुर शब्द समजावे परमाष्ट गोष्ट सांगून अशी पेशाची बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षराणन. त्या समय प्रख्यात यशवंतराव भविष्य जयाशदेव मामलेदार सर्व लोक बोलती ऐसे विचार करून पोटी दर्शन आल्या उठाउठी सांगितले स्वतःच्या गोष्टी मळबा सर्व एकंदर मामलेदार हसून देते उत्तर त्याशी पिशाचे लागले धर माझे धरून ऐसे ऐसे ऐकून उत्तर एक से उत्तर ऐकून दुःखी झाले अंतकरणे. मग स्वामी स्वतःचे जननी अक्कलकोट येते असो इकडे स्वामी स्वतः मुंबई माझे वास्तव्य करते. हिंदू पार स्वामी भक्त त्याच्या उपदेशाला मठ होते एका मठा प्रथा तेथे जागा नव्हती प्रसिद्ध. मग दिली कांदेवाडे जागा एका भक्तीने धारणा त्यांचे खाता ते त्रास देते स्वामी स्वतः परी त्यांच्या चित्तात दुःख करता नसेल. प्रथम मुंबई शहरात शके 1793 फाल्गुन कृष्ण त्रयोदश स्वामी जयंती केले. कोणे एके समयसे नगर नाना जोशी सहज आले मुंबईशी. त्याने ऐकले वर्तमान पाहुणे स्वामी स्वतः प्रतीने आनंद दिले नानाचे ते प्रेमानंदाच्या वंदे ते सहन करते यायचे. स्वामी स्वतः त्याशी लावले स्वामी भक्तीशी धन्य झाले नाना जोशी रंगले पण जने समर्थाच्या पोडी जोशी कोणी स्वामीचे पत्रे करून ती अर्पण श्रीचरणी अक्कलकोटे वाचले पत्रिका श्रीचरण अर्पले स्वामी आनंद दिले. तर समर्थाची आज्ञा केली नगर वाज म्हणून नगर वाजत जोशी हसू आले समर्थ पाहून सभक्तशी परमान झाला. असं अक्कलकोटा नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करतो स्वामी स्वतः आनंदे छलेखडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होतो. विजय संघ नामे भक्त गोटका त्याशिवाय स्वामी स्वतः दिवसेंदिवस स्वामी भक्त क्रिया विशेष जन लावले भजनाशी कीर्ती ध्वजोबाला मना माझी धरुण कामना कोणी येत अशी दर्शन त्याशी समर्थ करती आज्ञा सुद्धाकडे जावेशी. स्वामी स्वतः त्या प्रती मनात खूण सांगते एकूण जन चकित होती वर्णित ख्याती स्वतःचे. एकदा स्वामी स्वतः अक्कलकोटे दर्शन त्यास तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंद. स्वामी दर्शन घेतल्यामुळे तो नसे विविध करणे ऐसे दिवस झाले तिने राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभले प्रेम भजन जय करून भरले पूर्ण ऐकले आतून राणीने काशी म्हणे सत्वर तुम्ही जाऊन अवसरी त्या सात ते मंदिर प्रार्थना आणा. पाहुणे समर्थाचे उल्हास त्याच्या माणसे धावणे वेगे शिमिटी चरण घातले. निश्चित ते पाहुणा आनंदले समर्थाचे मन कर फिरवला मुखावरून हस्ती धरून उठले. अक्कलकोटकडे त्या दिवशी बहुत ते सेवेकरी परी समर्थाची प्रीती खरी स्वामी स्वतःवर होती. स्वामी स्वतः रात्रंदिवस समर्था पुढे करती भजन पायी खडावा घालून प्रेम रंगणाचे ते एके दिवशी श्री समर्थ बसते आनंदात स्वामी स्वतः भजन करीत पायी खडावा घालून एकाचा समय साधून समर्थ सांगते कानी आम्ही जातो निधान वारसा पुढे चालावा. स्वामी वचन ऐकून स्वामी स्वतः निशब्द होईल काही कल्पना नसाय स्वामी कसे जीवन वारंवार मी स्वामी ऐसे नाही करे काही मी आज्ञा लेकरू तू माझ्या स्वामी धरते हृदय स्वामी तव हृदय वास करून इच्छिती चिंता तू मन करावी. असं मग स्वामी सुद्धा ते स्थळ सोडून तर नगारा बाहेर देत मार्ग देत मुंबईचा स्वामी वसला दुखावला अंतरे बहुखिन्न आला परतून आला जन्मरे अक्कलकोटे त्या दुःख उत्तरतो क्षीण झाला. स्वामी स्वतः दुःख करी रात्रंदिवस चैन एक क्षणभरी तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. असे समाचार समजला अक्कलकोटे समर्थाते स्वामी स्वतःची जननी राहत असे त्या स्थानी तिने हे वर्तमान ऐकून विनवते समर्थाते. मग समर्थ अवसरे मुंबईशी पाठवले सेवेकरी म्हणते सुद्धा सत्वरी माझं सानिध्य आणावे. परत त्या सुत त्या सांगते आला नाही अक्कलकोटी विरह दुःख त्यांचे पोटी रात्रंदिवस चलत असेल. मग सांगते समर्थ त्यासे घालून या पेटीत घेऊन यावे तरी ते कोणतरी जाऊन. तथापि स्वामी स्वतः पाय अक्कलकोटी आला नाही. दिवसेदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जर ने सत्य तरी तो फिरण यथार्थी ठेवले की उडू की याचा अर्थ स्पष्ट होता. तो समजला स्वामी स्वतः परी तो न आला अक्कलकोटा जीवित परवाना केली. आजार वाढले विशेष रानसुद्धा प्रतिपक्ष केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणे पैसले स्थान करणे परिगंधन लावती भोजनाते न उठते धरणेवर अंग टाकते कोणा संग न बोलती रोज करते क्षणक्षणी. इतक्या माझ्या सत्वर मुंबईने आले तर सुद्धा झाला स्वामी समाचार स्वामी शतक झाला. मग काकूबाईने सतर जवळ गेले मुंबा बरं तेथे समजला समाचार प्रत पावला. म्हणजे निज पुत्र मरण वार्ता ऐकून करता अकांत तो दुःख समवर्णिता दुःखांतरे होत असेल. असं मग काकूबाई अक्कलकोटे लावलाय परतून आल्या पाही काय बोलला समर्थ ते सुत आपला भक्त असा आसोने अकाली पावला का मरण. मग स्मरती हे चरण तारण त्याचे कसे होय. समर्थ बोले ते उल्लंघले आमच्या आज्ञेशी संधी सापडली काळाशी ओढून बळच मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला बहु स्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इथे श्री स्वामी सारामध्ये नाना प्राकृत कथा समर्थ भाविक भक्त परिसत सप्तदश अध्याय उघडा. श्री भगवत चरणार्पण वस्तू श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सत जगादेव नेम अधिकारी ऐसा प्रश्न सेवकारी करतात समर्थ तेव्हा बोलले समर्थ सेवकरी संप्रत परी काही मजला त्यात योग कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या माणशी त्यासमोर मोर पाखराशी अधिकार नाही मुगाधीशी चिंता तर मना करावी. मोर पाखरा मोर पाखरा समंते म्हणती समर्थ म्हणती वेळावेळा रात्र दिन तोच चाळा मोठे मोठे ओरडती. आमची पाऱ्याची विटण जतन करावी नीट वारंवार म्हणते समर्थ काकूबाईशी लागून लपण ठेवले विटेशी ते दिली पाहिजे आम्हाशी असा अर्थ कोणाशी स्पष्ट काही कळेना. असं स्वामी स्वतःचा प्रांत कोकणात राहत होता. स्वामी स्वतः मृतपाता वर्तमान कळले त्या.
जो केवळ अज्ञान दादा त्याचे अभिमान त्याचे शरीर असमाधान कृश होतो चालला. काकूबाईने त्याशी आणवणे आपणापाशी एके दिवशी समर्थाशी दादा प्रती दाखवले. समर्थ बोले बाईशी 4 वेळा जेवू घालाशी आरोग्य होईल बाळाशी चिंता मासी करू नको. त्याप्रमाणे बाई करता दादा झाले आरोग्य. त्या समर्थाची कृपा होता रोकट राहिल्या. केशगाव मोगलाई तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधिला श्रीचा मठ द्रव्य बहुत खर्चले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका थापा मठात या कारणे अक्कलकोट येथे दर्शन घेते समर्थाचे. ते म्हणते काकूबाईशी पादुका स्थापन करावीशी तुम्ही पाठवा दादा समागमे आमच्या. बाई म्हणे तो अज्ञान त्याच्या तशा शरीर असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मज लागे. समर्थ वृत्त ऐकून म्हणते द्यावे पाठवून बाळ अज्ञ जरी बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू द्यायचे. समर्थ पुनश्च बाईशी बोलले त्या तुमचे काय गेले आम्हाशी जे दिसले भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगते दादाशी पाठवेल केजपती पादुका स्थापन झाल्यावरती दादाला परतून पुढे सेवकरे सांगते त्याशी मुंबईशी पाठवेशी. ब्रह्मचारीशी आज्ञा करते स्थापा गादावरी दादाशी करून गोसाई मुंबईची गादी चालवे. स्वामी स्वतःची यास्त द्यावी कफनी जोळी निशाण. ब्रह्मचारी दादाशी उपदेशी देवसनेशी गोसावी होऊन गादीशी चालवे. आपण दादा जरी अज्ञान होता तरी असे गोष्ट करता नकारे म्हणजे सर्वथा न रुची त्याच्या याप्रमाणे ब्रह्मचार्याने पाहिले खटपट करून शेवटी दादाशी मुंबई अक्कलकोट पाठवले. समर्थाच्या समयशी आज्ञा केली भुजंगाशी घेऊन माझ्या पादुकाचे मस्तक ठेवले दादांच्या मोर्चाला आणून सदर धरा म्हणते त्यावर आज्ञेप्रमाणे सेवकरी करतात. तसेच श्रीच्या पादुका शरीर पडता उपरले झाले. त्यांच्या चित्तात हृदय प्रकटल्या ज्ञान सवेता आज्ञा केल्या जाते. धन्य गुरुच्या महिमाने पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता म्हणावे. असं दादांच्या पावन वृत्तीत काकूबाई दचकली चित्ती म्हणे समर्थ दादा प्रती वेडखचित लावले. ती म्हणजे जे समर्थ आपण काय करता दादाची अशी ठेवता पादुकाय म्हणून. समर्थ बोलले ते अशी जे बरे वाटले आम्हाशी तेच करूया. समर्थ व्रत बडबड करू नको. काकाबाई बोल वचन एक असे गोसाई म्हणून टाकले आपण मारू एक ते पुरू झाला. ऐकून ऐसे वचनाला समर्थाचे क्रोध आला. घाला मध्ये बाईला खोडा माती सत्वर. काकू म्हणे आकांत करणे मांडले अनर्थ नाना अपशब्द बोलत भाळपडे स्वस्ते. परी समर्थ या समय तिकडे लक्ष दिले नाही. दादाशी बनवले गोसाई कपणे जोडे अर्पले. दुसऱ्या दिवशी दादाशी समर्थ पाठवी भिक्षेशी ते पाहुणे काकूबाईशी दुःख झाले अपार. समर्थाचे हसू आले अधिकच कौतुक मांडले. दादाशी जवळ बोलले काय सांगले त्याशी. अनुसया तुझी माता तीच पाशी भिक्षा मागत अवश्य म्हणून तत्वता जाणे जवळ पाहतले. ऐसे पाळणे पाहुणा कृदृष्टांत करणे म्हणे तुझे कारणे लोकाबोध कारणे. एकूण मातेची युक्ती दादानीच्या प्रती बोलती ऐसे गमती माते आजपासून पुत्राचे एकूण वचन उदा झाले तिचे म्हणा. असो दादा गोसावी होणे स्वामी भजनी रंगल्या. काही दिवस झाल्यावर मग आले मुंबापुरी स्वामी स्वतःच्या गादीवरी वंशोनी संस्था चालवली. येथे श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथा समता सदा या प्रेमळ परिसत अष्टादश अध्याय गुणा. श्री रस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.